नमस्कार, आपल्या कला आविष्कार या यूट्यूब चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत. वेळ बदलली, काळ बदलली, परंतु निष्ठा बदलली नाही असं निष्ठावान असणारं नाव चांदवड तालुक्याचे मविप्र समाजाचे संचालक तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तसेच तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट. मित्रांनो, व्हिजन चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाच्या या कार्यक्रमाअंतर्गत आज आपण आलेलो आहोत डॉक्टर सयाजीराव नारायणराव गायकवाड साहेब यांची मुलाखत घेण्यासाठी की येणाऱ्या काळामध्ये चांदवड देवळा या विधानसभेबाबत त्यांचं काय Vision आहे आपण जाणून घेऊयात सयाजीराव गायकवाड साहेब यांच्याकडून. प्रथमतः साहेब, आपलं या मुलाखतीमध्ये सहर्ष स्वागत.
नमस्कार.
आपण पाहू शकतो की येणाऱ्या 2 महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक होऊ घातली आहे आणि त्याच दृष्टिकोनातून आपण आदरणीय साहेबांकडून त्यांचं विविध क्षेत्राबाबतीतलं Vision जाणून घेणार आहोत. मी प्रथमतः साहेब या मुलाखतीच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपल्याला विचारू इच्छितो की सद्यस्थितीमध्ये चांदवड देवळामध्ये गाजत असलेला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाणीप्रश्न. या पाणी प्रश्नाबद्दलची सद्यस्थिती काय आहे किंवा येणाऱ्या काळामध्ये आपण त्या बाबतीत कशा प्रकारच्या उपाययोजना जर केल्या तर हा पाणी प्रश्नाचा समस्या मिटू शकते.
आता आपण बघतो आहोत की अलीकडं 2 महिन्यामध्ये पाऊस पडला. स्वतः माझ्या गावाचं सांगायचं झालं तर पाण्याचे टँकर आतापर्यंत या ठिकाणी चालू होते. चांदवडला स्वतः दुष्काळ पडलेला आहे, सगळ्यांना माहिती आहे. 1980च्या दशकामध्ये तत्कालीन आमदार कैलासवासी डॉक्टर नाका गायकवाड यांनी या ठिकाणी पुणेगाव धरणाची निर्मिती केली आणि त्याचबरोबर हत्यार धरणाचे सुद्धा त्यांनी प्रयत्न त्या ठिकाणी चालवला. पुणेगाव धरणाची निर्मिती 1980-82 साली त्या ठिकाणी तत्कालीन मुख्यमंत्री माननीय कैलासवासी वसंतराव दादा पाटील यांनी त्या धरणाला मंजुरी दिली आणि त्या धरणाचा उपयोग चांदवड तालुक्याला व्हावा, पण तो तालुक्याच्या वडनेर असेल, वडाळे असेल, तळेगाव गट या जिल्हा परिषद गटाला झाला, परंतु दुगाव जिल्हा परिषद गट हा उंचावर असल्यामुळे या ठिकाणी त्या धरणाच्या पाण्याचा काही उपयोग होऊ शकला नाही आणि म्हणून त्या ठिकाणी हत्यारची जर निर्मिती झाली तर नक्कीच या भागाला पाणी मिळेल आणि जेणेकरून चांदवड तालुक्यातील चारही जिल्हा परिषद गटांना या ठिकाणी पाण्याचा फायदा होऊन ही नागरिकांना त्या ठिकाणी पाणी मिळू शकेल, बारमाही पाणी, असं Vision त्या ठिकाणी तत्कालीन आमदारांनी मांडलं होतं. परंतु भविष्यामध्ये नंतर वेगळ्या पक्षाचे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी निवडून आले आणि त्यामुळे त्या प्रश्नाला पुढे चालना मिळाली नाही आणि तो प्रश्न तेव्हा निकाल निघाला. त्यात पुणेगाव धरणाची निर्मिती झाली, पण पुणेगाव धरणाच्या निर्मितीचा कॅनॉल हा त्या बाजूने गेल्यामुळे इकडच्या पूर्व भागातल्या लोकांना त्याचा काही फायदा झाला नाही आणि हत्यार धरणाबद्दल त्याच्यानंतर कुठल्याही लोकप्रतिनिधीने प्रयत्न केला नाही, त्याचं आज नाव कुठेही या ठिकाणी दिसत नाही. परंतु जेव्हा जेव्हा विधानसभेची निवडणूक लागते तेव्हा तेव्हा हत्यार धरणाचा प्रश्न निर्माण होतो.
आणि पण त्याच्यावरती पुढं कुठेही काही चालना मिळत नाही असं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतंय.
आपण बघितलं असेल की अतिशय पोटतिडकीने आणि अभ्यासपूर्ण या ठिकाणी गायकवाड साहेबांनी मान्य केली की मुळात सुरू झालेल्या प्रकल्पाचा फायदा या चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाला किती झाला किंवा कसा होऊ शकतो, त्या दृष्टिकोनातून त्यांनी आपली भूमिका, Vision या ठिकाणी स्पष्ट केलं. या पाणी प्रश्नाला जोडून माझा त्या संदर्भातील दुसरा प्रश्न आपल्याला आहे की आपण स्वतः चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहात, स्वतः शेतकरी आहात, शेतकरी कुटुंबातून आपण इथपर्यंतचा प्रवास केलेला आहे, तर सद्यस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या काय समस्या आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपण त्या समस्यांचं निवारण कसं करू शकतो आणि जगाचा जो कोणी पोशिंदा शेतकरी आहे त्याच्यासाठी चांगले दिवस कसे आणू शकतो?
चांदवड तालुका कृषी उत्पन्न बाजार संचालक या नात्यानं तुम्हाला असं सांगू इच्छितो की आमचा जो मतदारसंघ आहे, चांदवड असेल, देवळा असेल, दोन्ही तालुके असतील, या मतदारसंघामध्ये प्रमुख पीक आहे हे कांदा पीक आहे. गेल्या जानेवारी महिन्यामध्ये 7 जानेवारी माझ्या माहितीप्रमाणे कांद्याला जवळजवळ 3,500 ते 4,000 रुपये भाव या ठिकाणी होता. परंतु केंद्र सरकारमध्ये जे सरकार या ठिकाणी बसलं आहे, शेतकरी विरोधी सरकार मी या ठिकाणी म्हणेल, या सरकारने अचानक त्या ठिकाणी निर्यात बंदी लागू केली. कुठल्याही ग्राहकांची ओरड नव्हती, कुठल्याही दिल्ली मुंबईच्या गृहिणींचं त्या ठिकाणी डोळ्यात पाणी आले नसताना या ठिकाणी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून यांनी केंद्र सरकारने हा तुघलकी निर्णय या ठिकाणी घेतला. आणि जो कांदा 7 जानेवारीला 7 डिसेंबरला 3,500 4,000 रुपये क्विंटल जात होता, तोच कांदा 8 डिसेंबरला सकाळी 10 वाजता मार्केटमध्ये डायरेक्ट 1,700, 1,800, 2,000 या भावाने विकला जायला लागला. आणि तेव्हा आमचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना या ठिकाणी आम्ही विनवणी केली की साहेब, आमच्या तालुक्यामध्ये कांद्याचं पीक प्रचंड प्रमाणात आलेलं आहे आणि असाच हा तुघलकी निर्णय ह्या केंद्र सरकारने घेतला आहे, त्यामुळे आपण आमच्या शेतकऱ्यांच्या डोळ्यात जे आसू आलेले आहेत हे आसू पुसण्यासाठी या ठिकाणी यावं आणि एक आंदोलन करावं. आमच्या विनंतीला मान तात्काळ त्या ठिकाणी दिला आणि माझ्या माहितीप्रमाणे 11 डिसेंबर रोजी, 11 डिसेंबर 2023 रोजी या ठिकाणी चांदवडला आग्रा रोड येथे आम्ही रस्ता रोको आंदोलन शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी केलं. वय 84 वर्ष असताना भर उन्हामध्ये हजारोंच्या उपस्थितीमध्ये शरदचंद्र पवार साहेबांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं, तरी पण या ठिकाणी केंद्र सरकारवर काही परिणाम झाला नाही आणि आमचा शेतकरी नागवला गेला. आणि म्हणून या ठिकाणी संचालक या नात्यानं या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीने ज्या ज्या सुविधा शेतकऱ्यांकरता करता येतील त्या त्या सुविधा देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत आहोत. शेतकऱ्यांचा ज्या माल विक्रीस त्या ठिकाणी येतो या मालाला कसे योग्य रीतीने भाव मिळावा, शेतकऱ्यांची व्यवस्था त्या ठिकाणी कशी होईल, अशा अनेक सुविधा आम्ही त्या ठिकाणी करू इच्छितो.
आपण बघितलं असेल की शेतीविषयक अतिशय स्पष्ट Vision या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी मांडलं, त्यासाठी त्यांनी काही दाखले सुद्धा दिले. तो दाखला असेल देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या चांदवड येथील उपोषणासंदर्भातील, आंदोलनासंदर्भातील. तसेच आपण सर्व बघत आहात की वारंवार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे पाठपुरावा शेतकऱ्यांसाठी गायकवाड साहेब आपल्याला करताना दिसतात. त्याचं अलीकडील उदाहरण म्हणजे लोकसभेच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांच्याशी देखील ते वारंवार शेतीविषयी चर्चा करतात, संपर्क करतात आणि शेतकऱ्यांच्या समस्या या राज्य पातळीपर्यंत, देश पातळीपर्यंत पोहोचवण्याचं काम डॉक्टर साहेब या ठिकाणी सातत्याने करताना दिसतात. पक्षाशी ते एकनिष्ठ आहेत. याच गोष्टीमुळे देशाचे नेते चांदवडमध्ये येतात. देशाच्या एवढ्या मोठ्या महारत्न खासदार, संसदरत्न खासदार सुप्रियाताई या सुद्धा चांदवडमध्ये येतात. याचं बऱ्याच अंशाने श्रेय डॉक्टर साहेबांना जातं. डॉक्टर साहेब, याच्याशीच निगडीत पुढचा माझा प्रश्न आहे की आपल्या चांदवड देवळा तालुक्यामध्ये किंवा असं म्हणू शकतो आपण संपूर्ण राज्यभरामध्येच बेरोजगार तरुणांची संख्या प्रचंड वाढलेली आहे. या बेरोजगारीच्या तरुणांच्या समस्येवरती आपण येणाऱ्या काळामध्ये कसं निराकरण करू शकतो?
या तालुक्यातल्या बेरोजगारीचं कारण प्रमुख असं आहे की पहिल्यांदा हा तालुका दुष्काळी आहे आणि दुष्काळी असल्यामुळे या तालुक्यामध्ये पाण्याची कुठलीही सोय नसल्यामुळे या तालुक्यामध्ये MIDC या ठिकाणी येऊ शकत नाही. किंबहुना गेल्या 40 वर्षामध्ये या तालुक्यामध्ये अनेक लोकप्रतिनिधी होऊन गेले, परंतु MIDC आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी कोणी केला नाही आणि त्यामुळे या ठिकाणी MIDC जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हा बेरोजगारीचा प्रश्न या ठिकाणी जाणार नाही. म्हणून सर्वात प्रथम या ठिकाणी पाण्याची सोय करणं गरजेचं आहे आणि पाण्याची सोय झाल्यानंतर या ठिकाणी या तालुक्यामध्ये MIDC आणणं गरजेचं आहे आणि व्यवसाय आधारित जे काही अभ्यासक्रम असतील, जे काही कोर्सेस असतील ते या तालुक्यामध्ये सुरू केले तर अनेक सुशिक्षित बेरोजगारांना या ठिकाणी उद्योग मिळू शकतील. मी मराठा विद्याप्रसारक समाज संचालक या नात्यानं जे सुशिक्षित तरुण आहेत या लोकांना बऱ्याच ठिकाणी नोकऱ्या त्यांचं काम त्या ठिकाणी करतायत, परंतु तेवढ्याने हा प्रश्न सुटणार नाही. याला मोठ्या प्रमाणामध्ये MIDC आल्याशिवाय हा प्रश्न निकाल निघू शकत नाही असं मला या ठिकाणी स्पष्टपणे सांगावं असं वाटतंय.
आपण बघितलं असेल की डॉक्टर साहेबांनी उल्लेख केला, ते स्वतः मराठा विद्या प्रसारक समाज संस्था ही नामांकित संस्थेचे संचालक आहेत आणि त्यांच्या हातामध्ये जेवढे आहेत तेवढ्या सुशिक्षित तरुणांना ते नोकरी देण्याचं काम करत आहेत. परंतु त्यांच्या म्हणण्यानुसार एवढ्या नोकऱ्यांनी हा बेरोजगारीचा प्रश्न सुटू शकत नाही. त्या दृष्टिकोनातून MIDC आणण्याचं Vision त्यांनी आपल्याला मांडून दाखवलं आणि खऱ्या अर्थाने त्यांनी सांगितलं MIDC जर येत असेल तर त्यासाठी लोकांना, तरुणांना व्यावसायिक शिक्षण दिलं जावं, ज्या माध्यमातून सर्वांना या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी रोजगार उपलब्ध होईल. तो रोजगार चांदवड तालुक्यासाठी असो किंवा देवळा तालुक्यासाठी, दोन्ही तालुक्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी अतिशय स्पष्टपणे आपलं Vision यासमोर मांडलेलं आहे. माझा या मुलाखतीतील पुढचा प्रश्न त्यांना असा आहे की अलीकडच्या काळामध्ये आदिवासी समाज बांधवांनी आपल्या तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी आंदोलन केलं, त्या आंदोलनाबाबत आपली भूमिका काय?
आदिवासी तरुणांनी असेल, जे आदिवासी नागरिक असेल यांनी मध्यंतरी चांदवडला आंदोलन केलं, बऱ्याच वेळा त्यांचे आंदोलन चालू असतात. याच्या मागचं खरं कारण आहे की आदिवासींना या ठिकाणी जमिनी नाही. आपण बघतो नाशिक जिल्ह्याचं उदाहरण द्यायचं झालं तर प्रामुख्यानं जे काही मोठी धरणं या जिल्ह्यामध्ये झालेली आहेत, मग ते कळवण असो, सुरगाणा असो, पेठ असो, नाशिकचा पश्चिम भाग असो किंवा इगतपुरी तालुका असो, हा प्रामुख्याने आदिवासी बहुल हे तालुके आहेत.
आणि सर्व आदिवासींच्या जमिनी त्या ठिकाणी या मोठ्या धरणामध्ये त्या ठिकाणी व्यापल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे आदिवासींना आज त्या ठिकाणी हे भूमिहीन आदिवासी झाले आहेत आणि म्हणून यांना सरकारने काहीतरी मिळवून दिलं पाहिजे आणि ह्या ज्या जमिनी टिकवण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं आहे, हे आदिवासी लोकांनी या ठिकाणी केलं आहे. आणि म्हणून आज सरकारच्या ताब्यात ज्या ज्या काही जमिनी असतील, ज्या ज्या ठिकाणी आदिवासी जमिनी कसत असतील त्यांना जमीन द्यायला काही हरकत नाही असं माझं स्पष्टपणे या ठिकाणी मत आहे.
आपण बघू शकतो की आदिवासी समाज बांधवांबद्दल त्यांच्या समस्या, त्यांच्या माहिती याबद्दल सर्वस्व माहिती या ठिकाणी डॉक्टर साहेबांना आहे आणि त्या समस्यांचं निराकरण व्हावं हीच प्रामाणिक अपेक्षा त्यांनी या ठिकाणी वारंवार आपल्याला बोलून दाखवली. माझा मुलाखतीतील पुढचा प्रश्न डॉक्टर साहेबांना आहे की चांदवड देवळा या दोन्ही तालुक्यामधील आरोग्याच्या संदर्भातली सद्यस्थिती काय आहे किंवा येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या Vision च्या माध्यमातून आरोग्य क्षेत्रामध्ये कोणते बदल करू शकतो?
चांदवड तालुक्यामध्ये तत्कालीन आमदार कैलासवासी डॉक्टर नाका गायकवाड यांनी ग्रामीण रुग्णालयाची स्थापना त्यांच्या काळामध्ये केली. ग्रामीण रुग्णालय अत्यंत दिमाखाने मोठ्या इमारतीचं त्या ठिकाणी उभं आहे, परंतु ह्या रुग्णालयाची अवस्था अशी आहे की या रुग्णालयामध्ये पुरेसा स्टाफ नाही, कर्मचारी नाही. मध्यंतरी कोरोनाच्या काळामध्ये अनेक रुग्ण त्या ठिकाणी पायरीवरती प्राण सोडताना आपण त्या ठिकाणी बघितलेले आहेत. तिथे मशिनरी येऊन पडलेले आहेत, पण मशिनरी चालवायला ऑपरेटर्स नाही. म्हणजे ह्या प्रश्नाकडे लोकप्रतिनिधीचं अजिबात लक्ष नाही आणि म्हणून ग्रामीण भागामध्ये जे जिल्हा परिषद अंतर्गत ज्या काही प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, उपकेंद्र असतील हे चालवतात, हे सक्षम करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ग्रामीण रुग्णालय सक्षम होईल, जेणेकरून ग्रामीण भागाचा जो काही रुग्ण असतो हा जर प्राथमिक आरोग्य केंद्रात नीट झाला तर त्याला ग्रामीण रुग्णालयामध्ये जायची गरज पडणार नाही. आणि ग्रामीण रुग्णालयामध्ये हा जो काही स्टाफ अपुऱ्या सुविधा आहेत या सुविधा पूर्ण करून त्या ठिकाणी स्टाफ जर पूर्णपणे भरला तर त्या ठिकाणी या तालुक्याच्या लोकांची सोय नक्कीच होईल असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतंय.
आपण पाहिलं असेल की स्वर्गीय आमदार नाका गायकवाड यांच्या काळातील उदाहरण दाखला देऊन या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी सांगितलं की इमारत आहे, सर्व आहे, परंतु त्यासाठी लागणारा आवश्यक स्टाफ असेल, त्यासाठी लागणाऱ्या लस असतील, या प्रामुख्याने या ठिकाणी उपलब्ध होताना दिसत नाही. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांची कुठेतरी आरोग्याच्या बाबतीत गैरसोय होताना दिसते. त्यांच्या Vision च्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये जर आपण स्टाफची योग्य व्यवस्था केली, या सर्व लसी आपल्या तालुक्याच्या ठिकाणी जर चांदवड असेल, देवळा असेल या ठिकाणी जर उपलब्ध करून दिल्या तर नागरिकांची निश्चित प्रकारे सोय होऊ शकते आणि आरोग्याचा प्रश्न जो काही गंभीर प्रश्न आहे तो निकाली जाऊ शकतो. मी या मुलाखतीच्या अगदी शेवटच्या टप्प्याकडे येतोय आणि अंतिम या मुलाखतीतला प्रश्न आदरणीय डॉक्टर साहेबांना विचारतोय की होऊ घातलेला विधानसभा जी आता 2 महिन्यावरती आहे त्या विधानसभेमध्ये आपण उमेदवारी करणार का आणि उमेदवारी केली तर कोणत्या पक्षाकडनं करणार?
मी जवळजवळ 1992 सालापासून राजकीय कारकिर्दीमध्ये वावरत आहेत. मी सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचा तालुक्याचा अध्यक्ष आहे. गेल्या 15 वर्षापासून हे अध्यक्षपद माझ्याकडे आहे. मी जिल्हा परिषदेचा माजी उपाध्यक्ष पण राहिलेलो आहे. सध्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक पण आहे आणि महाराष्ट्रातील जी अग्रगण्य संस्था आहे मराठा विद्या प्रसारक समाज, या संस्थेचा जवळजवळ 20 वर्ष झाले मी संचालक या ठिकाणी आहे. आणि गेल्या अनेक लोकसभा निवडणुका असतील, विधानसभा निवडणुका असतील, या प्रत्येक निवडणुकीमध्ये पक्षाने जो आदेश दिला असेल, पक्षाचा जो उमेदवार असेल किंवा महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल, याच्या खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. आणि म्हणून यावेळेची माझी मागणी अशी आहे की यावेळेला हे जे काही उमेदवारी आहे ही जर महाविकास आघाडीमधल्या शरदचंद्र पवार या पक्षाला जर मिळाली तर नक्कीच माझी उमेदवारी करण्याचा मानस या ठिकाणी आहे. कारण गेल्या काही वर्षापासून आमचा मित्र पक्ष असेल, या मित्र पक्षाला उमेदवारी दिली तर या मित्र पक्षाला अपयश आलेलं आहे. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे काही कार्यकर्ते असतील, जे काही इच्छुक उमेदवार असतील, या सर्वांचं म्हणणं असं आहे, जशी मित्र पक्षाला संधी आतापर्यंत मिळाली तशी संधी जर आपल्या पक्षाला मिळाली तर नक्कीच या ठिकाणी फायदा होईल. कारण हा जो मतदारसंघ आहे चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघ, हा शेतकरी बहुल मतदारसंघ आहे आणि उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे की शेतकऱ्यांचं नेतृत्व कोण करतं, राज्यामध्ये असेल देशामध्ये असेल, ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब करतात. त्यामुळे शरदचंद्रजी पवार साहेब यांना मानणारा हा मतदारसंघ आहे. त्यामुळे जर ह्या मतदारसंघाची उमेदवारी जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाला जागा सुटली आणि ती उमेदवारी जर मला मिळाली तर नक्कीच या ठिकाणी मी निवडून येऊ शकतो. विद्यमान लोकप्रतिनिधी कोणी असो, कोणी प्रतिस्पर्धी उमेदवार असो, त्याला पराभूत करण्याची जबाबदारी मी या ठिकाणी घेऊ शकतो.
आपण बघितलं असेल की होऊ घातलेल्या जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित झाल्यानंतरच जर ही चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाची जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला सुटली तर या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी सांगितलं की मी निश्चित प्रकारे उमेदवारी करणार. या उमेदवारीच्या माध्यमातून समोर कुठलाही प्रतिस्पर्धी असो त्याच प्रतिस्पर्ध्याला पराभूत करण्याचं काम देखील ते करणार आहेत. त्यांनी सांगितलं की उमेदवारीची संकल्पना त्यांना का सुचली, तो त्यांचा व्यक्तिगत एकट्याचा निर्णय, तर लोकांनी, जनतेने दिलेलं प्रेम, राष्ट्रवादीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी दिलेलं प्रेम, त्यांनी केलेली मागणी, या दृष्टिकोनातूनच डॉक्टर साहेब त्यांच्या वरिष्ठ नेत्यांकडे उमेदवारीसाठी प्रयत्न करत आहेत. त्यांना डॉक्टर साहेबांना येणाऱ्या त्यांच्या राजकीय वाटचालीसाठी मी आपल्या कला आविष्कार या युट्यूब चॅनलच्या वतीने खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि आपण डॉक्टर साहेबांसोबत पुन्हा भेटणार आहोत थेट विधानसभेच्या आखाड्यातून. तोपर्यंत थांबूया. धन्यवाद साहेब.
नमस्कार.